दादा, अरे अरे काय तू किती दिवसांनी दादा?
<laughs> तुला तुला सरप्राईज सरप्राईज तुला.
हा, अरे धन्यवाद धन्यवाद दादा. सांगेन की कुठे चाललोय आपण, ठीक आहे? तोपर्यंत बने रहो. All set, ready to go. ए आई, चाललोय, कसं वाटतंय?
हं. छान वाटते.
<laughs> नक्की?
नक्की.
बरं ठीक आहे, चल येऊ का मी आता?
हा ये.
जाऊन तुला
झालं.
हा डोमेस्टिकला डोमेस्टिकला पासपोर्ट नाही लागत. हा.
श्रीलंकेला नाही लागत. ट्रेन जाते श्रीलंकेला, ट्रेन जाते.
ते काहीतरी करणार आहे, दुबईला पण लागणार नाही. हे ते आपले जे चहाच्या काय म्हणाला डाव्या हाताने पेन एन शोध लावणार आहे हा कपाचा, आपल्या इंस्टाग्रामवर आहे आणि अजिंक्य भाऊ. हा डाव्या हाताने कान पकडायचा आणि प्यायचा, शोध लावलाय भाऊंनी. हा तर मित्रांनो, आपल्याला याला एअरपोर्टला सोडायला येत आहेत सम्राट जिमचे मालक
ते याला बोलतात
तो काय करणार आहे?
स्वप्नील, रितेश भाऊ आणि अजिंक्य भाऊ येत आहेत आपल्याला
चालू बंद करीन.
नाही नाही ते करतील ते, पण सांगतोय रे ते.
सोडायला एअरपोर्टला.
गेलं तर
धर तू एक पीस खा, तू एक पीस खा, झालं खाऊन मोकळे.
<laughs> शनिवारी पण.
हा,
हा
मग काय,
<laughs>
नो सॅटरडे, no Friday, Monday नाही, सॅटरडे नाही, काहीच.
बंदच करायला लावला.
दर वेळेस कुठं गेलं आम्हाला शनिवार आहे,
हा काय
ठेवला बंद करून शनिवार.
हा,
अरे उपासाने जर झालं असत,
रितेश सर थोडं जोरात.
उपासाने जर झालं असत तर हनुमानाच उपाशी राहिला
हा <laughs> खरे. मग तुम्ही कोणता पकडता की नाही?
नाही. आम्ही
कोणाला नाही पकडत.
एखादच पकडतात ना मोठी.
ते फक्त एकादस आणि ते महाशिवरात्र बस,
बस.
होय,
अच्छा,
दोनच.
कुठपर्यंत जाणार आता ढकले ते?
येलवाडी
<laughs> येलवाडी.
बरं जाऊ दे.
आज जास्त ट्रॅफिक नव्हती, सो पोहोचले लवकर आपण एअरपोर्टला.
ते डी वन डी टू
इथंच.
सोड ना इथं, इथं सोड ना, इथं सोडायचं आहे.
इथं उतरायचं का?
हा, इथंच.
मागं गाडी आहे.
हम्म, चांगलीच गर्दी आहे मोकार
तिथं तिथं जाऊ ते त्या गेटच्या बरोबर थांब, याला जाऊ दे, आपल्याला पण थोडं थांबाय भेटेल ना.
काय बघणार इथं? काय बाहेर जायला इकडे
आहे, बऱ्यापैकी गर्दी आहे.
या पुढं.
पुढे घे.
हम्म.
नाही
अरे उतरू दे माणूस, नाही तर विमान नाही निघून. खूपच लाईन आहे बरं का.
उतरा,
हम्म. ठीक आहे, चला येऊ का
मागं गाडी आहे,
हा, हॅपी जर्नी.
मित्रांनो?
गाडी बघ.
हा चला निघतो.
तिथं पुढं आहे जागा, घे तो लावीन आता. हे मोठा स्मगलर आलाय.
स्मगलर
चारशे एकोणसाठ.
हम्म.
गाडी बघ मागं उतर.
हम्म, चला येऊ का?
हो हो जा बाबा.
हा जातो आता.
Happy journey, bye bye.
Riteish sir जातो बरं का.
या, बाय.
चला
हा, बरे उडाले तुम्ही आमच्या
हॅपी जर्नी.
बाय.
आता जा ब्लॉग.
पोचलो तर आहे आपण आता, ठीक आहे. तर आपण आता चेक इन वगैरे करून घेऊ आतमध्ये. अं, मस्त पुतळा आहे हा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि आपली फ्लाईट एक तास डिले आहे, तर आपण बघूयात काय करता येईल, काय कसं करता येईल. डिले तर झालं म्हणजे लेट तर होणारच आहे, तोपर्यंत आपण इंस्टाग्रामवरती लाईव्ह जाऊयात. अरे दादा, महेंद्र दादा काय म्हणतायस दादा? इलेक्टेड म्हणजे काय दादा? गेस कर कुठं चाललोय. फ्लाईट डिले आहे ना म्हणून. असो. आई ग. हा पुणे एअरपोर्टला आहे दादा. फ्लाईट थोडी दोन तास फक्त डिले झाली आहे. धन्यवाद. उदय सावंत, तुला हसल्याशिवाय काय दुसरं काय दिसत येत नाही रे.
तर ते मध्येच पॉज झाला म्हणून म्हटलं.
ते ब्लूटूथ चालू करत होतो.
अच्छा, ओके ओके ओके. कुठं चाललंय कुठं?
काय म्हणतो दादा? अरे तू- अरे काय तू किती दिवसांनी दादा?
<laughs> तुला तुला सरप्राईज, सरप्राईज तुला.
हा अरे धन्यवाद धन्यवाद दादा.
कुठं आहे कुठं? मी आता घरी, मी आता घरी होतो.
बाकी कुठे काय म्हणताय?
अरे घरी जस्ट, हा आता घरी आलो, जेवलो आणि म्हटलं बघितलं लाईव्ह होतं, म्हटलं चला, म्हटलं जॉईन करा म्हटलं, बाकी काय नाही.
अच्छा बरं बरं. <laughs> अरे असं काय नाही दादा.
एवढं रात्री म्हटलं, काय बाकी?
बाकी काय नाही बघ दादा, चाललो जरा बँगलोरला, थोडं ऑफिसचं काम आहे, थोडं करून रिटर्न येणार आहे.
कुठं? अच्छा अच्छा.
काय म्हणतोय
हम्म, बरं बरं बरं. काय बाकी? जोरात आहे म्हटलं, युट्यूब चॅनल काय जोरात चाललंय.
दादा? तुला भेटायचं यार.
कधी?
अं, मी करणार होतो कॉल तुला, पण नक्की नक्की आपण अं, मी तुला करतो कॉल आल्यानंतर.
नाही, नक्की नक्की कर, मला कर, भेटू आपण.
अं, ब- बघा ना दादा, मना मनाही नाही करायचं, नकार नाही द्यायचा.
<laughs> अरे भेटू भेटू भेटू. अरे बाबा, तुझे उप, तुझे उपकार खूप आहेत माझ्यावरती राजा.
अरे अरे दादा बास ना, किती किती काय बोलशील दादा.
हा, जे आहे ते खरं आहे, उगाच आपलं खोटं नाही बोलायचं.
नाही रे दादा, अरे तुझ्यामुळं आम्ही आहे.
ज्यावेळेस माझ्याकडे टू व्हीलर होते तेव्हा तुम्ही टू व्हीलर दिले मला, लक्षात ठेवा वापरायला.
ठीक आहे.
<laughs> हे उपकार असतात लक्षात उपकार.
अरे दादा, दादा दादा टू व्हीलर आपण रिप्लेस केली दादा.
हा, पण जे पण काय असू ते पण टायमाला उभं राहिलात ना, बस हे सगळ्यात महत्वाचं आहे. कसं आहे, टायमाला जो माणूस असतो ना त्याला रिस्पेक्ट करणं गरजेचं आहे.
नाही, नक्की नक्की नक्की.
कामा- कामापुरता नाही, टायमाला उभं राहा आयुष्यात माणसाने.
हम्म. बाकी दादा, नवीन प्रोजेक्ट कधी आहे तुझा?
नवीन कमिंग सून. ए, आमचे मोठे बंधू आलेत बघ, आमिर भाई सय्यद, आमचे फलटणचे.
हा का?
हो, अरे बाबा.
नमस्कार नमस्कार, त्यांना पण नमस्कार.
येस, आमिर आमिर भाई सय्यद, आपल्या भावाचं मोठं मन. अरे यार.
नम नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना नमस्कार.
जुबेर शेख पण आहे.
वा वा वा.
तरी ऍक्च्युली लेट लाईव्ह आलो आपण.
अरे दादा, बारा अठ्ठेचाळीस झाले. माझी फ्लाईट होती अकरा पन्नास ची, त्यांनी एक पंचेचाळीस ला केली आहे फ्लाईट.
हा हा,
काय करणार मग?
डायरेक्ट पंक्चर करायची फ्लाईट.
<laughs> तू ये ना, तू ये ना, आपण करू.
नाही नाही, मी ते- अरे ते- तिथे गेलो की मी व्हीआयपी लॉन्चला बसलो असतो तिकडे वरती. तुला तिकडे जायचं व्हीआयपी लॉन्चला?
हा, नाही अरे, मी जस्ट खाली आलो आता, बसून बसून वैताग आलो म्हणून खाली आलो, म्हटलं चला लाईव्ह जाऊ इन्स्टाला.
वरती व्हीआयपी लॉन्चला आहे ना, दिगंबर म्हणून तिथले मॅनेजर, ते ओळखीचे आहेत आपले.
हा का? जाऊन भेटतो त्यांना.
हा, आणि तिथं आहे ना, अं, तुला नंबर पाठवतो मी आता व्हॉट्सअपला.
हा हा.
प्रवीण म्हणून तिथं एकदम म्हणजे नाही का सेंट्रल गव्हर्नमेंटचा माणूस आहे तो.
आई ग.
हा. ते लय मोठा फॅन.
एवढी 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 व्हीआयपी ट्रीटमेंट दादा.
नाही नाही, खूप मोठा फॅन आहे तो. त्याने आपले बरेच बॉडी बिल्डिंग शो बघितले त्याने नाही का आपल्यासोबत.
अच्छा. अरे एक नंबर, एक नंबर.
हा, तर तो खूप सपोर्ट करतो आपल्या एअरपोर्टला, खूप सपोर्ट. खूप.
अरे सही सही.
हा, तिकीटपासून सगळं.
म- मला मला पाठ मला पाठव नंबर, अजून बराच वेळ आहे.
मी नंबर पाठवतो. किती तू तुझी फ्लाईट किती वाजता आहे?
अरे एक पंचेचाळीस ला आहे.
एक पंचेचाळीस.
हा, अरे अकरा पन्नास, दोन तास डिले केलं त्यांनी.
अच्छा, नाही ठीक आहे तरी पण.
मी येऊन बसलो, येऊन बसलो दहा वाजता.
अर्र, मग शिरला तिकडं मग तू.
हा, मग काय आता बसून बसून वैताग आला, म्हटलं चला खाली जाऊ. Instagramला आलो, तू भेटला.
नाही नाही, वरती वरती तू कुठे खाली बसले, व्हीआयपी लॉजला जा.
हा.
मला दिगंबरची आता ना ड्युटी संपली असणार आता.
हा का, बरं बरं, नाही रे ठीक आहे, it's okay. आता आहे ना तू.
अरे नाही रे.
तू आला बस, दिव, दिवस साक्ष लागला आता.
अरे नाही रे, वरती ते व्हीआयपी लॉन्चला बसलास ना, तिथं डाय खाणं वगैरे सगळं तुला नाही का, ते सगळं तुला ऍडजस्ट नाही का सगळं.
हा हा. नाही नाही, ठीक आहे दादा, काय नाही, मला लय वैताग आला होता. आता जस्ट वॉकिंग वगैरे करतो आणि परत जातो मग वरती.
हा, अनिकेत कोण बाबा हा रडतोय कोण? अनिकेत
अनिकेत काशीकर आलाय, तुला भरपूर मेसेज केला त्यांनी.
काशी. हा का नाही, मी बघितलं नाही. अनिकेत काशीकर बोला मित्रांनो नमस्कार. एक वाजता लाईव्ह येणं म्हणजे आयला च- चेष्टा आहे का?
हा ना.
हम्म, हम्म. दादा, बॉडी बॉडी आता हे नाही का, शो नाही कुठं?
शो आपण करू, तयारी लवकरच करू दोन हजार चोवीस ला.
क्या बात है, क्या बात है, बढिया बढिया. कुठे, इथे की बाहेर करणार आहे?
करू, कुठेतरी करू नक्कीच. वैभव साळुंके. अरे अंकुश आवारे बाबा, तू जॉनचा बर्थडे सेलिब्रेट केला, नॉनसेन्स, मला बोलला नाही.
हा
अंकुश आवारे ना जॉनचा सिक्युअर म्हणजे नाही का एकदम चांगला मित्र जॉन इब्राहिमचा.
हा हा हा.
हम्म, जॉन इब्राहिम.
ओके ओके. नक्की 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 आले.
दादा एक वाजता फक्त नाव अच्छा.
बास तेव- तेवढं प्रेम आहे दादा अनिकेत काशीकर.
प्रेम आहे दादा. Thank you, thank you, love you always. हे लोकांचं प्रेम आहे रे बाबा. ओंकार गाडे, मुळशीचे, मुळशी पॅटर्नचे वालक ओंकार गाडे आणि त्याच्या खाली अमोल गायकवाड नॉन सेन्स हसताना.
दादा. हम्म, हम्म. मोहित कदम सर नमस्कार.
जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय, जय शिवराय मित्रांनो.
अरे एवढे एवढ्या रात्री लेट लाईव्ह बघून लोक घाबरले असतील, कधी येत आहे मग.
दादा, लोक लोक तरी पण तरी पण जागे आहेत बरं का, एक वाजता पण.
आला नाही नाही, ते प्रेम नाही, मनापासून आहे. ओके, नमस्कार. अरे मी कमेंट वाचतो, काय लोक कमी लाईव्ह आहेत का तेव्हा वाचतात लाईव्ह वाचतात.
हो. त्यांचा अरे दादा त्यांचं अरे दादा त्यांचं असं म्हणणं आहे की तू येत जा लाईव्ह, आठवड्यात एकदा तरी येत जा.
अरे येतो मी, येतो. अंकुश हो दादा, काल गेलो होतो, तुम्ही तर काही येत नाही आईच्या गावात. अंकुश माझ्यावरतीच का खापर.
आईला.
मोहित तर ओळखलं नाही तुम्ही.
हम्म. आईच्या गावात.
अरे भाऊ ऐक ना, जयप्रकाश जॉईन झाला. Jayprakash is one of the best body builder in India and Mister Mister India and railways body builder and my big brother also and my big म्हणतात ना त्याला, आपण काय त्याला म्हणतो मराठीमध्ये की सपोर्ट.
नमस्कार नमस्कार त्यांना पण. सपोर्टर. और
अरे वर्ल्ड चॅम्पियनला भाऊ जो इन्होंने सपोर्ट किया ना जेपी ने, लाजवाब.
हा हा हा.
अरे अरे काय वाला बघतो जॉईन.
क्या बात है. स- सलीम सलीम लगेच. अरे भाई, दुबई दुबईमध्ये नाहीये, पुण्यातल्या एअरपोर्टला आहे सलीम.
हा दादा कधी येत आहे शिवराज हॉटेल? अच्छा, अरे मोहित कदम, अरे बाप रे, शिवराज शिवराज हॉटेलचे मालक.
माननीय पुणे श्री महेंद्र शेठ चव्हाण.
नाही नाही, अरे मोहित, अरे मोहित शेठ, आता मोहित शेठ आत्ता मी ओळखतो तुम्हाला.
मनी जातो.
आपल्या शिवराज हॉटेल नाही का तळेगावचं शिवराज, त्याचे मालक आहेत.
हा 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 हा.
हा, पहलवान कदम,
हा का? अच्छा, आपल्या आप, आप, आपल्या जवळच राहतात मग ते.
आत्ता ओळखलं त्यांना मी. माननीय पुणे शेठ चव्हाण, अरे वा.
हा.
रिक्वेस्ट येत आहेत बऱ्याच.
नाही नाही नाही, अरे आपला हा पण लाईव्ह आलाय आपला लशपाल, माहितीये ना तो पुण्यामध्ये अटॅक झाला तो पण.
हो माहिती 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 हा माहिती ना.
हा तो पण आहे, लशपाल पण आहे हा.
नमस्कार.
मोहित कदम म्हणतोय गरीबांना, मोहित तुमच्या गरीब असावे, तुमच्या तुमच्या म्हणजे तुमच्या पोटामध्ये दहा गरीब बसतील असे तुम्ही मोठे आहात, तुमचं एवढं मन मोठं आहे मोहित कदम.
बो आले आले बरेच आले. बाकी दादा काय म्हणतोस?
Yeah. नाही बाकी काय नाही, छान चाललंय, चाललंय जिमचं काम हळूहळू आपलं प्रयत्न चालू आहेत.
येणार येणार नक्की नक्की नक्की. ह्या महिन्याच्या एंडला किंवा पुढच्या अं, वि- पुढच्या महिन्याच्या स्टार्टिंगला येणार आहे तुझ्याकडे तुला भेटायला.
अच्छा नक्की नक्की मला फोन कर याच्या आधी.
अरे बेस का बस का दादा.
माहित आहे दादा नाव तुम्हाला, आपण भेटलोय
कुठं चालला आहे पंकज? अरे अभि दादा मी चाललोय बँगलोरला.
बँगलोरला. हाताला आता मला वाटतं तू आता तू नको फ्लाईट चालू बर का, नाही लपड नको व्हायला.
<laughs> नाही दादा चालू करणार नाही.
ठीक आहे चलो बाय.
हा हा नक्की नक्की नक्की. ओके दादा, बाय. Thank you दादा.
बाय.
बाय.
मोहित कदम येतो लवकर जेवायला, भेटू, बाय.
<laughs> बाय. चला मित्रांनो, बाय बाय. फायनली आली बाबा फ्लाईट. सव्वा एक अं, एक पंचेचाळीस आहे आपला. तर अं, बघू आता. वैताग आला रे, जा वैताग आला. बघू आता लवकर आपण अं, निघू आणि सी. फायनली बोर्डिंग चालू आहे. बंद किती होता? पावणे दोनला निघाला. आता आता तीन वाजतील. बघूया. अजून राहण्याचा पण काय जुगाड नाही आहे. बघूया, कुछ तो मॅनेज करेंगे. ठीक आहे, बघूया. फायनली बऱ्याच कष्टानंतर पोहोचलो आपण. अं, थोडीशी काय ती दोन तास
दोन तास.
हा आपल्याला एकदम चेक इनला भेटला होता. ठीक आहे, बघू आता कुठे जाऊन. अजून तर राहायचा पण ठिकाण नाही आहे.
अरे काय सांगू यार, एवढं मोठं असतं का यार एअरपोर्ट, जाम मोठं एअरपोर्ट आहे. आपण आहे ना पहिलं हॉटेल एक बुक बुक केलं आहे स्टेसाठी, सो तिकडे भेटूयात आपण नंतर. काही म्हणा यार, पण यार एअरपोर्ट एक नंबर आहे यार, एक नंबर बनवलं आहे. हा एक दिल्ली बघितलं होतं एअरपोर्ट आणि त्यानंतर हे बघतो, वाव सुंदर, खूप मस्त. काय मस्त हत्ती बनवून ठेवलेले तिकडे पण, एक नंबर भारी, फुल इज्जत. Yes, first time, welcome to Bangalore.
आत्ता वाजलेत आपले साडेतीन. साडेतीनला आपल्याला भेटली आहे कॅब. आता पोहोचायला मे बी अर्धा तास लागेल, चारपर्यंत पोहोचू. एअरपोर्ट टोलवरती आहे ना मस्त चहा भेटला. बँगलोरमध्ये येऊन पण आपण चहा मग दे काय देवळं समथिंग काहीतरी आहे, टोल नाका, एअरपोर्ट टोल नाका म्हणतात. भारी. आपका नाम क्या है वैसे?
ಆನಂದ್.
आनंद मिले हैं हमको. <laughs> ये अपने कैब ड्राइवर है, तो अपने को वो पहुंचाएंगे उधर जहाँ पे अपने को जाना है, रुकना है. ठीक आहे, चला भेटूयात. आज गप्पा टप्पा मारतो जरा आनंद यांच्याशी. म्हणजे मला ना लागले जाम भूक, मला काय आता सुचत नाहीये.
ಎಲ್ಲಿದ್ಯೋ? ಲೋ, ಚಾರ್ಜರ್ ವೈರು ಇಲ್ಲ ಲೋ, ಚಾರ್ಜರ್ ಎಪ್ಪತ್ತು ಪರ್ಸೆಂಟ್ ಐತೆ ಲೇ ನನ್ರಲ್ಲಿ.
आपण चहा घेतलेला, पण मला लागली जाम भूक यार, खूप बेकार भूक लागली आहे.
ಆ.
रोड तो बहुत अच्छे है इधर.
सो नुकतंच आपण आहे ना मॅगी खाल्ली थोडीशी इकडेच रस्त्यावरती आणि येस पुढे चाललो आपण. तर ॲक्च्युली बघायला गेलं ना तर चोवीस तास झालं झोप नाही आहे, डायरेक्ट जाऊन झोपणार आहे पहिलं मी, बाकी नंतर बघू. जाम वैताग आलाय.
मित्रांनो, हा आता वाजलेत साडेचार. चेकिंग केलं आणि झोपणार आहे आता. सकाळी नऊ वाजता इव्हेंट आहे, तर तिकडं जायचं आहे. असो, पण जावं तर लागेल. ठीक आहे, होईल झोप झोप थोडीफार, let's see. But उद्या no vlog, Tuesday no vlog. चला झोपतो.